ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभागाचा सर्वांगीण विकास आमचा ध्यास, उमेदवार हैदरअली मिस्त्री. शिरोळमध्ये गेल्या पाच वर्षात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झाल्याने नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कधीही मागे न पडता प्रत्येक व्यक्तीच्या प्रगतीची जबाबदारी स्वीकारण्याचा निर्धार उमेदवार हैदरअली मिस्त्री यांनी व्यक्त केला.
प्रभागाच्या विकासाबरोबरच प्रत्येक व्यक्तीचा विकास व्हावा हा आमचा उद्देश आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वातून आम्ही प्रभाग एक आदर्श बनवणार आहोत. जी आश्वासने देतोय ती पूर्णत्वास नेऊ, असं त्यांनी सांगितलं आहे. प्रचारात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, त्यामुळे विजय जवळपास निश्चित आहे, असं मिस्त्री म्हणाले. वाढता लोकसहभाग पाहता प्रभाग एक मध्ये हैदरअली मिस्त्री यांच्या बाजूने जोरदार वातावरण निर्मिती झाल्याचं दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.